आम्हाला राष्ट्रद्रोहाचा कायदा रद्द करणारे पंतप्रधान पाहिजे की पाकिस्तानमध्ये घुसून मारणारे पंतप्रधान पाहिजे, हे तुम्ही ठरवा. ताई, पाटसर धरण जसं तोडमाला महत्वाचं आहे, जसं शिरीष दादाला महत्वाचं आहे, तसं मलाही महत्वाचं आहे. माझ्याही तालुका पाटसऱ्याच्या धरणाच्या अखत्यारीमध्ये येतो. पण आता काय सांगायची काय गरज आहे का? पुढे आपलं सरकार येणार आहे भाऊ. ही आता आमची 6 महिने आहे, 6 महिन्यानंतर आमची 12 महिने आहे. 120 तास बाकी आहे फक्त निवडणुकीला. किती? 120 तास. आणि 120 तासामध्ये आपल्याला पुढचं नियोजन करायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी आता बाजूला सरायच्या आहे. आणि मला तरी वाटतं की या लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊ सगळे आमदार, एक राष्ट्रवादीचे आमदार सोडले, तिथे आमचे आबा फक्त 1200 मतांनी पडले आहे. सगळे आमदार भाजप शिवसेनेचे आहे. इकडे 25 जिल्हा परिषद सदस्य शिवसेने भाजपचे आहे, सगळेच सभापती शिवसेना भाजपचे आहे. जरी शिरीष दादा अपक्ष दिसत असले तरी ते अंदर की बात है वो भी अपने साथ है. नगरपालिकेकडे नजर मारली तर नगरपालिका आपल्याकडे आहे, ग्रामपंचायती आपल्याकडे आहे. आणि एवढा असल्यानंतर विरोधकांना जर एवढी बोलण्याची हिंमत असेल तर मग आपण कुठेतरी चूक करतोय. म्हणून आपल्याला हेच लक्षामध्ये ठेवायचं आहे की कमळावर मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे उद्धव साहेबांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे रामदासजी आठवले यांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे जानकरांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे मेटेंना मतदान. त्यामुळे आपल्या सगळ्यांना हे ठरवून घ्यायचं आहे की आपण मतदान हे उन्मेष दादाला करत नसून उन्मेष दादा हे निमित्त मात्र आहे. आपले उमेदवार सन्माननीय मोदी साहेब आहे आणि मोदी साहेबांना मतदान करायचं आहे, ते आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि मला तरी वाटतं की आपण सुज्ञ मतदार आहेत. मी मागच्या काळातच आपल्याशी बोलून गेलोय. मुख्यमंत्री महोदयांना बोलायचं असल्यामुळे मी जास्त बोलणं उचित होणार नाही, पण तरी सुद्धा आपल्याला नम्र विनंती करतो की 23 तारखेला ज्याप्रमाणे आपण सगळेजण आपल्याला स्वतःचं कार्य म्हणून घराच्या बाहेर निघतो, त्याचप्रमाणे हे राष्ट्राचं कार्य आहे. आम्ही राष्ट्राकरता करतोय, आम्ही देश हिताकरता करतोय, आम्ही आमच्या स्वाभिमानाकरता करतोय. ही जर भूमिका आपल्या डोक्यात असून आपण सगळ्या विजयी करून राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा सत्यानाश करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर दोन पक्षप्रवेश आदरणीय मुख्यमंत्रीजी व इतर सर्व मान्यवरांच्या समक्ष. विनोद जाधव, पंचायत समिती सदस्य, राष्ट्रवादीतून निवडून आलेले, ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. जिल्ह्यातील सर्वाधिक मतदान मिळवून ते पंचायत समिती सदस्य झाले. तसेच महेश पाटील, सरपंच नगाव, या दोघांना मी विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री व इतर मान्यवरांच्या हस्ते पक्षप्रवेश घ्यावा. आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
दोस्तों, 2019 में फिर से दिखाना है, 2019 में फिर से दिखाना है, मोदी को ही वोट देकर अपना फर्ज निभाना है. 2019 में फिर से दिखाना है, मोदी को ही वोट देकर अपना फर्ज निभाना है. इससे योग्य नहीं कोई देश का पहरेदार, इससे योग्य नहीं देश का कोई पहरेदार, निज स्वार्थों को भूलकर आ देश का कर्ज उतार. अगर नहीं आया मोदी सरकार, अगर नहीं आया मोदी सरकार तो हंसेगा भ्रष्टाचार, अगर नहीं आया मोदी सरकार तो हंसेगा भ्रष्टाचार. सच्चाई सिर पकड़ लेगी और रोएगी होकर निराधार, सच्चाई सिर पकड़ लेगी और रोएगी होकर निराधार. यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस.
बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, आपल्या खानदेशी तोफ गुलाबराव पाटील, या ठिकाणी आपले लोकप्रिय उमेदवार खरात, पुष्पलताताई पाटील, करण पवार, डॉक्टर रवींद्र चौधरी, अस्मिताताई पाटील, शामभाऊ, त्याचप्रमाणे यशवंतराव बैसाने, विजय पाटील, डॉक्टर पिंगळे, मंचावर उपस्थित शिवसेना, भाजप, रासप, रिपाई, आपल्या संपूर्ण महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे ही भूमी संत सखाराम महाराजांची आणि लवकरच त्यांच्या 200व्या वर्षाला या ठिकाणी सुरुवात होते आणि म्हणून त्यांना मी नमन करतो. खरं तर गुलाब भाऊंनी आत्ताच सांगितलं, ही निवडणूक ही दिल्लीची निवडणूक आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे. या देशाचा मान, सन्मान, स्वाभिमान कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतो याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. देशाच्या सीमा कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. या देशाला विकासाकडे ज्या सरकारची संभावना करता येईल अशा प्रकारचं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या देशामध्ये आणि महाराष्ट्रात दीर्घकाळ आपण बघितलं, पण गेल्या 5 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे या देशामध्ये परिवर्तन झालं, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, ज्या प्रकारे हा देश स्वाभिमानानं उभा राहिला, आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं आहे. आणि बंधू भगिनींनो, आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात आल्या, म्हाडामध्ये बॅटिंग करतो, सातव्या दिवशी 12वे खेळाडू म्हणून पॅव्हेलियनला परत गेले, म्हणाले आता मी खेळत नाही, मी रिटायरमेंट घोषित करतो. कॅप्टन या ठिकाणी खेळायला तयार नाही, त्यांचे चेले चपाटे काय या ठिकाणी खेळणार आहे. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांची अवस्था अशी आहे. आज तर काँग्रेसचं मला आश्चर्य वाटतं, पुन्हा एकदा राहुल गांधी तोच राग आलापतायत. पुन्हा राहुल गांधी म्हणतात या देशातली गरिबी आम्ही दूर करू. मला कधी कधी आश्चर्य वाटतंय ना, लाज का वाटत नाही? पाच पाच पिढ्या तेच सांगतात. राहुलजींचे पणजोबा चांगला व्यक्ती होता, त्यांनी सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. त्यांच्या आजीने सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. त्यांच्या वडिलांनी सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. त्यांच्या आईने सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. आता राहुल गांधी नेमकं काय खाऊन गरिबी हटवणार आहे हा माझा सवाल आहे. काय वाटेल ते आश्वासनं देतात. म्हणाले आम्ही जर निवडून आलो तर गरीबाला 72,000 रुपये देऊ. अरे कुठलं देणार आहे 72,000 रुपये? विचारलं त्यांना, सांगा तुम्ही गरीबाला 72,000 रुपये कुठनं देणार? काही उत्तर नाही, काही माहितीच नाही. चिदंबरम होते बाजूला, चिदंबरमांना विचारलं, हो चिदंबरम, तुम्ही देशाचे अर्थमंत्री होतात, तुम्ही तरी सांगा, हे राहुल गांधी म्हणतात आम्ही गरीबाला 72,000 रुपये देऊ, कुठनं देणार आहे? चिदंबरम म्हणाले, हे काय गेल्या 2-3 वर्षात तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या 2-3 वर्षात येणार आहे, मग तो आला की आम्ही देऊन टाकू. अरे वा रे वा, आयजीच्या जीवावर बाईजी उदार. म्हणजे मोदींनी काळ्या पैशावर कारवाई करायची, पैसा तिजोरीत आणायचा आणि यांनी सांगायचं की पैसा आला की आम्ही वाटून टाकू. अरे वाटायला तुम्ही कशाला पाहिजे? जेव्हा तुम्हाला संधी दिली, 5-5 पिढ्या संधी दिली, तुम्ही गरिबी हटवली, पण आपल्या नेत्यांची आणि चेल्या चपाट्यांची हटवली, तुम्ही सामान्य माणसाची गरिबी कधीच हटवली नाही. आणि म्हणून यांची आश्वासनं ही पोकळ आश्वासनं आहे बंधू भगिनींनो. यांची आश्वासनं कशी आहे? एका व्यक्तीला 1 लाखाचं कर्ज झालं, त्याला विचारलं, बाबा रे कर्ज कसं परत करणार आहे? तो म्हणाला सोपं आहे, कालच एक कोंबडी आणली आहे, माझ्या कोंबडीला 4 अंडे होतील, त्यातनं 4 कोंबड्या निघतील, मग त्यांना 16 अंडी होतील, त्यातनं 16 कोंबड्या निघतील, मग त्यांना 64 अंडी होतील, त्यातनं 64 कोंबड्या निघतील. अशा 640 कोंबड्या झाल्या की त्या विकतो तुमचे 1 लाख रुपये परत करतो. हे राहुल गांधी आणि शरद पवारांची आश्वासनं, हा कोंबड्या विकण्याचा धंदा आहे, हा कधी पूर्ण होणार नाही आहे. हे केवळ इलेक्शन आले की या ठिकाणी बोलतात. मला तर कधी कधी असं वाटतं यांची भाषणं जी आहे ना, तुम्ही जर ऐकली असतील, अर्धा वेळ मोदींना शिव्या, उरलेल्या अर्धा वेळ हे काय सांगतात कोणाला समजत नाही. इतके मोदींमुळे हे पछाडलेले आहेत. मला तर असं वाटतंय काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक त्यांच्या घरी विचारा, रात्री अचानक उठत असतील घामाघूम होऊन दचकून आणि मोदी मोदी करत असतील. इतक्यांना स्वप्नात आता मोदी दिसतात, अशी यांची या ठिकाणी अवस्था आहे. इतके मजेदार भाषणं हे करतात. मी तर कधी कधी म्हणतो यांची भाषणं कशी आहेत, आपण टीव्हीवर सिरियल पाहतो तर सिरियलच्या आधी टीव्हीवर एक सूचना येते. काय सूचना असते? या सिरियलमधले सगळे पात्र काल्पनिक आहे, यातलं कथानक काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, पाहायचं असेल तर तुमच्या जबाबदारीवर पहा, चॅनल जबाबदार नाही आहे. अशीच अवस्था यांच्या भाषणांची आहे. काही दिवसांनी यांच्या भाषणाच्या आधी चॅनलवाले चेतावणी छापतील, हे भाषण काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, तुम्ही पाहायचं असेल तर स्वतःच्या भरोशावर बघा, आमचे याच्याकरता जबाबदार नाही आहे, आम्ही केवळ मनोरंजनाकरता यांची भाषणं दाखवतोय. अशा प्रकारची यांची अवस्था आहे. बंधू भगिनींनो, या देशामध्ये खऱ्या अर्थानं गरिबीच्या विरुद्ध लढाई कोणी लढलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदी. जनधन सारखी योजना, 34 कोटी लोकांना बँकेचं खातं मिळालं. हे कोण 34 कोटी लोक आहेत? हे असे लोक आहेत जे बँकेच्या दारात गेले तर चपराशी आत घेत नव्हता, त्या 34 कोटी लोकांना खातं मिळालं. आमचे राष्ट्रवादीचे काँग्रेसचे लोक म्हणाले खातं मिळाल्याने कोणी श्रीमंत होतं का? पण मोदीजींच्या मनात वेगळंच होतं. आपल्याला माहिती आहे, राजीव गांधी ज्यावेळी देशाचे पंतप्रधान होते, राजीवजी असं म्हणायचे, मी दिल्लीवरनं 1 रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाच्या खात्यात 15च पैसे पोचतात, 85 पैसे दलाल आणि भ्रष्टाचारी व्यवस्था खाऊन टाकते. मोदीजींनी सांगितलं, न खाऊंगा न खाने दूंगा, 1 रुपया दिल्लीहून पाठवेल तर 1 रुपया शेवटच्या माणसाच्या खात्यात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि बंधू भगिनींनो, गेल्या 5 वर्षामध्ये 80,000 कोटी रुपये मोदीजींनी जनधनच्या खात्याच्या माध्यमातून गरिबाकडे पोचवले. आज तुम्ही बघा, कुठली योजना असेल, शेतीची योजना असेल पैसा खात्यामध्ये, विम्याची योजना असेल पैसा खात्यामध्ये, मदतीची योजना असेल पैसा खात्यामध्ये, सामाजिक न्यायाची योजना असेल पैसा खात्यामध्ये, ड्रिपची योजना असेल पैसा खात्यामध्ये, शौचालयाची योजना असेल पैसा खात्यामध्ये, घरकुलाची योजना असेल पैसा खात्यामध्ये. कोणालाही चकरा मारण्याचं कारण नाही आहे. या ठिकाणी कोणी तलाठी नाही, तहसीलदार नाही, आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, दलाल नाही, मध्यस्थ नाही. थेट दिल्लीहून पैसा निघतो आणि शेवटच्या माणसाच्या खात्यापर्यंत तो पैसा आज चाललेला आहे. हे दलालांचं जे जाळं काँग्रेस राष्ट्रवादीने उभं केलं होतं ते तोडण्याचं काम या देशामध्ये मोदीजींनी केलं आणि हा भ्रष्टाचार हटवून गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन आज मोदीजी करतायत. आज आपण बघा, स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात शौचालय बांधले.
मोदीजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले, देशामध्ये केवळ 45% कुटुंबाकडे शौचालय होतं, 55% कुटुंबाकडे शौचालयच नव्हतं. आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागायचं, संध्याकाळ व्हायची वाट पाहावी लागायची किंवा सूर्य उगवायच्या आधी जावं लागायचं. दिवसभरात जाण्याची वेळ आली तर तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागायचा. केवळ 5 वर्षामध्ये या देशात 45%वरनं आज 98% घरामध्ये शौचालय झालं. आज आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी लज्जा रक्षणाची चिंता करावी लागत नाही. आज उज्ज्वला सारख्या योजनेतनं घरोघरी गॅस गेला. 13 कोटी कुटुंबांमध्ये चुलीवर स्वयंपाक व्हायचा. चुलीवर स्वयंपाक होताना एक माय माऊली रोज इतका धूर खाते. एखाद्या व्यक्तीने जर 300 बिड्या पिला तर जेवढा धूर खातो तेवढाच धूर रोज ते माय माऊलीच्या शरीरात जातो. ती रोज थोडी थोडी मरते, ती रोगराईनं ग्रसित होते. या माय माऊलीला मोदीजींनी सांगितलं आता धूर खाऊ देणार नाही. 13 कोटी कुटुंबांमध्ये मोफत गॅसचं सिलेंडर देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. प्रधानमंत्री आवास योजनेतनं गरीबाला घर देण्याचं काम झालं. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 10 लाख घराची निर्मिती आम्ही करतोय. 5 लाख घरं पूर्ण केली आहेत. शहरामध्ये अजून 5 लाख घरं बांधतोय. ज्याचा जो प्लॉट नाही त्याला प्लॉट विकत घेऊन देतोय. ज्याचं अतिक्रमण आहे ते नियमित करून देतोय. शहरात अतिक्रमण असेल मालकी हक्काचा पट्टा देतोय. त्याचं घर कच्चं असेल 2.5 लाख रुपये देतोय. तो जर बांधकाम कामगार असेल 4.5 लाख रुपये देतोय. प्रत्येक गरीबाला घर देण्याचं स्वप्न हे मोदीजींनी पाहिलं आहे आणि मोदीजींनी सांगितलं आहे 2022 साली ज्यावेळेस या देशाच्या स्वातंत्र्य प्रत्येकाला घर मिळेल हे मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं आहे. आज बंधू भगिनींनो आपण बघा, या ठिकाणी मुद्रा सारख्या योजनेतनं 13 कोटी लोकांना 50,000 पासून 10 लाखापर्यंतचं कर्ज बिना तारण दिलं. आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर जो आमचं छोटं छोटं काम करणारा आमचा हात ठेलेवाला असेल, आमचा शेतमजूर असेल, आमचा गवंडी असेल, याच्याकरता देखील मोदीजींनी योजना तयार केली आणि आज 60 वर्षाचा झाल्यानंतर त्याला 3,000 रुपयाची पेन्शन मिळेल ही योजना आज या ठिकाणी आपण कर्जमाफी सुरू ठेवली आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आज एक मोठ्या दुष्काळाचा सामना आपण करतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये देखील एक भीषण दुष्काळ आहे. या दुष्काळामध्ये आपण लक्षात घ्या, यापूर्वी दुष्काळाचं अनुदान कधी मिळायचं? जूनमध्ये, जुलै, त्यात अनुदान आम्ही जमा करून टाकलं. आज पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, चारा छावण्याचा विषय असेल, मोठ्या प्रमाणात त्याला मान्यता दिली. आणि मी तर सांगितलं प्रशासनाला, ठीक आहे, आता आमचे अधिकार आचारसंहितेने काढले आहेत, पण प्रशासनाला या ठिकाणी मी सांगितलं आहे की तुमच्यावर कुठलंही बंधन नाही आहे. या ठिकाणी दुष्काळामध्ये तुम्हाला सगळे अधिकार आहे. आणि माझी आपल्याला देखील, कार्यकर्त्यांना देखील ही विनंती आहे, लोकांपर्यंत ह्या दुष्काळाच्या संदर्भातली मदत पोहोचली पाहिजे, याचा प्रयत्न आपण मिळून केला पाहिजे. पण एकीकडे सगळी मदत आपण करतोय आणि दुसरीकडे यासोबत विकासाची कामं देखील मोठ्या प्रमाणात होत आहेत. आज आपण बघा, रस्ते असतील, या ठिकाणी धरणं असतील, मोठ्या प्रमाणात काम चाललंय. आणि खऱ्या अर्थानं या तालुक्याला तर सगळ्यात जास्त वाट आहे ती पाडळसे धरणाची. पाडळसे हा जर प्रकल्प पूर्ण या ठिकाणी झाला तर मला असं वाटतं की या एकट्या तालुक्यामध्ये 67 गावं ही सुजलाम सुफलाम होणार आहे. काळजी करू नका, याचं काम तुमच्या खानदेशच्या सुपुत्रालाच आम्ही दिलं आहे, गिरीश भाऊलाच हे काम दिलं आहे. आणि गिरीश भाऊला एखादं काम दिलं की ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. हा बंद पडलेला प्रकल्प याच्या सगळ्या मान्यता पुन्हा आपण दिल्या, याचा क्लिअरन्स आपण आणला आणि आता नाबार्ड पुढे याचा प्रस्ताव दिलेला आहे. आणि काळजी करू नका, निवडणूक झाल्यानंतर गिरीश भाऊ आणि मी आम्ही गडकरी साहेबांशी बोललो आहे, केंद्रामध्ये मोदी साहेबांशी बोललो आहे आणि त्या माध्यमातून नाबार्डकडनं पैसे घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये पाडळसे धरण जे आहे हे पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या ठिकाणी करेल. तुमच्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे आपलं सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल. आज आपण जर विचार केला तर 2771 कोटी रुपयाच्या आराखड्याला या ठिकाणी आपण मान्यता दिली आहे. याच्या व्यतिरिक्त तापी महामंडळाच्या अंतर्गत गिरीश भाऊंच्या पुढाकारानं आपण 20 प्रकल्पांना मान्यता दिली. 5718 कोटी रुपयाचे प्रकल्प आज या ठिकाणी सुरू केले आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या भागाचं चित्र आपण बदलतोय. मेगा रिचार्ज सारखी स्कीम जी कधीतरी अशक्य वाटायची, ही स्कीम आज डीपीआर आपण पूर्ण केला, त्याला देखील आपण मान्यता देतोय. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं, केंद्र सरकारमध्ये एक नवीन जलशक्ती मंत्रालय सुरू होत आहे, ज्या मंत्रालयाच्या माध्यमातून नदी जोड प्रकल्प असतील किंवा अशा प्रकारच्या योजना असतील याला विशेषत्वाने महत्व हे मोदीजींच्या माध्यमातून दिलं जात आहे. बंधू भगिनींनो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात विकासाची कामं होत आहेत. आपलं गाव आपलं शहर बदलत आहे. शहरांमध्ये आपण बघा, आज इतक्या मोठ्या प्रमाणात या शहराला देखील आम्ही निधी दिला, त्याची कामं आपल्याला या ठिकाणी होताना दिसत आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, एकीकडे विकास करणारं आपलं सरकार आहे, पण ही निवडणूक ही केवळ विकासाची निवडणूक नाही आहे. विकास तर झालाच पाहिजे, तो तर होणारच आहे, पण ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. या निवडणुकीमध्ये हा देश कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. मी तुम्हाला आठवण करून देतो काय या भारताची अवस्था होती. या भारतामध्ये आतंकवादी रोज यायचे, बॉम्बस्फोट करायचे, भारतामध्ये गोळीबार करायचे. या ठिकाणी आमचं सरकार त्याच्यावर कुठलीच कारवाई करू शकत नव्हतं. 2008 साली आपण पाहिलं, मुंबईमध्ये आतंकवादी आले, त्या ठिकाणी आमच्या लोकांना किड्या मुंग्यासारखं मारलं.
काय केलं आमच्या तेव्हाच्या सरकारनं? आमच्या तेव्हाच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला. बंधू भगिनींनो, त्या ठिकाणी पाकिस्तानचा निषेध केला आणि मग युनायटेड नेशन मध्ये जाऊन रडगाणं गायले, बघा बघा तो पाकिस्तान आमच्या शेजारी देश आमच्याकडे येऊन बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जायचं आणि बापाला सांगायचं तुम्ही बंडूला रागवा. अरे 125 कोटीचा देश, या देशाच्या प्रधानामध्ये ही हिंमत नव्हती की उभा राहून सांगेल पाकिस्तान खबरदार, जर माझ्या देशामध्ये घुसला तर तुझ्या देशामध्ये तुला घुसून ठोकेन, हे म्हणण्याची हिंमत या देशामध्ये नव्हती. पण या देशामध्ये परिवर्तन झालं, मोदीजींचं सरकार आलं. 2016 साली या पाकिस्तानी अतिरेक्यांनी उरीमध्ये घुसून आमच्या सैनिकांना शहीद केलं. मोदीजींनी आमच्या सेनेला सांगितलं, आमच्या सैनिकाच्या रक्ताचा मोल काय आहे या आतंकवाद्यांना समजलं पाहिजे. हा ऐकणारा भारत नाही आहे, या आतंकवाद्यांना समजलं पाहिजे. आणि या ठिकाणी या भारताच्या जाबाज सेनेनं पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले, आतंकवादी मारून टाकले. बंधू भगिनींनो, जगामध्ये केवळ दोन देश होते, दोन देश, अमेरिका आणि इस्रायल, ज्या देशाबद्दल असं बोललं जायचं, या देशाच्या सैनिकाला कोणी हात लावला तर त्या देशामध्ये घुसून हे दोन देश मारतात. आता त्या मालिकेमध्ये तिसऱ्या देशाचं नाव घेतलं जातं आणि तो देश आहे माझा भारत देश, माझा हिंदुस्तान. माझा हिंदुस्तान आता असा देश आहे की ज्याच्या सैनिकाला हात लावला हा देश ऐकून घेत नाही. पण बंधू भगिनींनो, हा पाकिस्तान आहे ना, हा कुत्र्याच्या शेपटीसारखा देश आहे. ही कुत्र्याची वाकडी शेपूट, या वाकड्या शेपटीनं पुलवामामध्ये पुन्हा एकदा आमच्या सीआरपीएफच्या जवानांवर हल्ला केला. 40 पेक्षा जास्त सीआरपीएफचे आमचे जवान हे त्या ठिकाणी शहीद झाले. मोदीजींनी सैन्याला बोलवलं, सैन्य प्रमुखांना सांगितलं, तुम्हाला सगळे अधिकार देतो, कधी जायचं तुम्ही ठरवा, कुठे जायचं तुम्ही ठरवा, किती वाजता जायचं तुम्ही ठरवा, कसं जायचं तुम्ही ठरवा, पण आता हा जे रक्त माझ्या सैनिकांचं सांडलाय, या रक्ताचा बदला हा भारताला घ्यावाच लागेल. आणि या भारताची सेना ही जाबाज सेना आहे, ही सेना रकत ही सेना थकत नाही, ही सेना झुकत नाही, ही सेना विकत नाही. या जाबाज सेनेनं रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये हवाई हमला केला आणि आतंकवाद्यांचे अड्डे हे उद्ध्वस्त करून टाकले आणि आमची सेना त्या ठिकाणून परत आली. बंधू भगिनींनो, आमच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती. या देशात आतंकवादी घुसले की आमची सेना म्हणायची आम्हाला परवानगी द्या, पण या देशाचे नेते असे होते ते म्हणायचे थांबा आम्ही चर्चा करतोय, थांबा आम्ही चर्चा करतोय. आणि यांची चर्चा कधी थांबलीच नाही. मोदीजींनी सांगितलं चर्चा नाही अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा. आणि या ठिकाणी मोदीजी होते, त्यांनी परवानगी दिली आणि आमच्या सेनेनं दाखवून दिलं की आमची सेना काय आहे. पण बंधू भगिनींनो, दुःख एका गोष्टीचं आहे. आमच्या सेना प्रमुखानं सांगितलं बालाकोटमध्ये आम्ही या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे नष्ट केले. दुनियाने मान्य केलं, अमेरिकेने मान्य केलं, रशियाने मान्य केलं, चीनने मान्य केलं. केवळ दोनच लोक असे होते जे म्हणत होते पुरावा काय आहे, पुरावा काय आहे. एक होता पाकिस्तान, त्याचं अवघड जागेचं दुखणं होतं, सहनही होत नाही, सांगताही येत नाही अशी पाकिस्तानची अवस्था होती. आणि दुसरा होता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची ही महाखिचडी. हे महाखिचडीचे लोक म्हणत होते पुरावा द्या, पुरावा द्या, पुरावा द्या. मी म्हटलं अरे आधी सांगितलं असतं, बालाकोटमध्ये जे रॉकेट सोडलं त्यासोबत तुमचा एक नेता बांधून सोडला असता की जा आणि त्या ठिकाणी पहा आमच्या सैन्याने कशा प्रकारे पराक्रम केलाय. पण बंधू भगिनींनो, मी पुन्हा सांगतो, ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची काय याचं कारण असं आहे. आता यांचे जाहीरनामे बघा. राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा म्हणतो पाकिस्तानशी युद्ध करू नका, पाकिस्तानशी चर्चा करा. म्हणजे त्यांनी किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारायचे आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा करायची. आता चर्चा करणारा भारत नाही आहे, आमचा एक माराल तर तुमचे चार मारू सांगणारा भारत आहे. त्यामुळे या पक्षाची नीती बघा, या पक्षाची नियत बघा. हे म्हणतात चर्चा करा. आणि काँग्रेस पार्टी तर त्याच्याही पुढे गेली. काँग्रेस पार्टी म्हणते आमचं महाखिचडीचं सरकार देशामध्ये आलं की आम्ही काश्मीरमधनं सैन्य कमी करू, आम्ही काश्मीरमध्ये सैन्याला दिलेले जे अधिकार आहेत ते अधिकार काढून टाकू. काय अधिकार आहे सैन्याला? दोनच अधिकार आहे. या देशामध्ये एखादा आतंकवादी घुसला तर तिथेच गोळी मारून ठार करण्याचा अधिकार आमच्या सैन्याला आहे. आणि आमच्या सैन्याचा दुसरा अधिकार आहे, हे जे लोक पाकिस्तानकडनं पैसे घेऊन भाडोत्री लोक आमच्या सेनेवर दगडफेक करतात त्यांना जेरबंद करण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि काँग्रेस पार्टी म्हणते महाखिचडी सत्तेवर आल्यानंतर आम्ही या ठिकाणी हा अधिकार काढून टाकू. बंधू भगिनींनो, याही पलीकडे जाऊन हे काय म्हणतात, आम्ही सत्तेवर आलो तर देशामध्ये कलम 124A काढून टाकू. कलम 124A काय आहे? कलम 124A म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा. ज्यांनी देशद्रोह केला त्याच्यावर 124A च्या अंतर्गत कारवाई होते. आणि काँग्रेस पार्टी आणि महाआघाडीचे लोक म्हणतात 124A आम्ही काढून टाकू. म्हणजे या देशामध्ये एखाद्या व्यक्तीने जर या ठिकाणी म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला मान्य नाही आहे, मी ते जाळून टाकेल, तर आज 124 च्या अंतर्गत 10 वर्ष त्याला जेलमध्ये टाकता येतं. एखाद्यानं सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे, तर 124 च्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं. आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांच्यावर 124 च्या अंतर्गत गुन्हा दाखल करता येतो. आणि काँग्रेस पार्टी म्हणते 124 काढून टाकू. त्या दिल्लीच्या विद्यापीठामध्ये काही नालायकांनी नारे दिले, भारत तेरे तुकडे हो गए 50, पाकिस्तान जिंदाबाद. त्यांना पोलिसांनी 124 लावून जेलमध्ये टाकलं. या काँग्रेसला, राष्ट्रवादीला इतकं दुःख झालं की हे म्हणतात आम्ही 124 काढून टाकू. माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये जर देशद्रोह गुन्हा नसेल तर कुठला गुन्हा आहे? या देशामध्ये जर हे म्हणत असतील की आम्ही देशद्रोह्यांचा स्वागत करू, तर तुम्ही यांचा स्वागत करणार आहात का? अशा देशद्रोह्यांना जे या ठिकाणी हार फुलं देतात त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? बंधू भगिनींनो, ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये निवडून आला काय आणि नाही आला काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय नाही राहिला काय, हा देश राहिला पाहिजे, माझा भारत राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे. या निवडणुकीमध्ये ज्यावेळी उन्मेषच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल, उन्मेषला तर मत मिळेल, पण त्याच वेळी ते मत नरेंद्र मोदींना मिळेल. आणि तुमच्या एका मताच्या भरोशावर मोदीजी एका हातामध्ये संविधान, दुसऱ्या हातामध्ये तिरंगा घेऊन अशा प्रकारे पुढे जातील की जे लोक देशविरोधी ताकदींना मदत करतात त्यांचा या ठिकाणी नायनाट होईल. आणि म्हणून तुमच्या एका मतानं उन्मेषला दिल्लीला पाठवा आणि देशविरोधी शक्तींना मदत करणाऱ्यांना घरी बसवा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरजी, अत्यंत जोशपूर्ण.